प्रहार पक्ष द्वारा अमरावती महानगर तर्फे छत्रपति शिवाजी महाराज जयंती निमित्त जिला स्तरीय शिव भीम मैराथन स्पर्धा का आयोजन किया जा रहा है, जिसके लिए एक पत्रकार परिषद दिनांक तेरह फरवरी को ली गई और जिसमें सारी जानकारी दी गई. प्रस्तुत है लेखा जोखा.
येते चेस्ट नंबर त्यांना एक दिवस आधी देऊ. त्या जो यामध्ये जो सहभाग घेणार आहे मुलगी आणि मुलं, त्यांना सर्वांना चेस्ट नंबर हा अठरा तारखेला मिळेल. आणि जेही लाभार्थी या जेही म्हणजे विद्यार्थी या परीक्षेमध्ये भाग घेणार आहे स्पर्धे स्पर्धेमध्ये मॅरेथॉनमध्ये, त्यांना सर्वांनाच आम्ही प्रमाणपत्र आणि एक मेडल हे माननीय बच्चूभाऊ आणि माननीय सी पी साहेबांच्या हस्ते, माननीय आमचे जिल्हा प्रमुख छोटू महाराज वसू आणि आमचे सर्व टीम हे सर्व त्यांना.
सर्वप्रथम प्रशांत सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी यांचे प्रहार जनशक्ती पक्ष अमरावती महानगर यांच्याकडून हार्दिक स्वागत. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे येत्या एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी शिवजयंतीचं औचित्य साधून सन्माननीय संस्थापक अध्यक्ष प्रहार संघटने बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनात व अमरावती महानगर प्रमुख बंटीभाऊ रामटेके यांच्या संकल्पनेतून शिवभीम मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन आपण एकोणीस तारखेला सकाळी सहा वाजता शिवटेकडीच्या पायथ्यापासून केलेली आहे. या मॅरेथॉन स्पर्धामध्ये सर्वप्रथम तर मी अमरावती शहरातले व जिल्ह्यातले जेवढेही स्पर्धक असतील त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावे व या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन प्रहार जनशक्ती पक्षाने केलेलं आहे. त्यानंतर याचा मार्ग शिवटेकडीच्या पायथ्यापासून चालू होईल, तो रेल्वे स्टेशन चौक, इरविन पोस्टमार्टमच्या समोरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गर्ल्स हायस्कूल चौक, next level mall, police petrol pump याच्या समोरून शिवटेकडीच्या पायथ्याशी तिथं समाप्ती होईल याची. त्यानंतर
प्रशांत भाऊ.
त्याचनंतर त्या समाप्तीनंतर लगेच आपण पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम सन्माननीय संस्थापक अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू व आमचे जिल्हाध्यक्ष छोटू महाराज वसू व महानगर प्रमुख बंडीभाऊ रामटेके व अमरावती शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त सन्माननीय नवीनचंद्रजी रेड्डी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही संपन्न करू. तर पुरुष गटाची जे मॅरेथॉन स्पर्धा आहे ते पाच किलोमीटर अंतराची आहे. त्याचे पारितोषिक, पहिलं पारितोषिक अकरा हजाराचं आहे, दुसरं पारितोषिक सात हजार रुपयाचं आहे, तिसरं पारितोषिक पाच हजार रुपयाचं आहे, चौथं पारितोषिक तीन हजार रुपयाचं आहे, पाचवं पारितोषिक दोन हजार रुपयाचं आहे, सहावं पारितोषिक हजार रुपयाचं आहे. आणि महिला गटांसाठी महिला गटांसाठी जे तीन किलोमीटरची स्पर्धा आहे, या तीन किलोमीटरच्या स्पर्धेत पहिलं पारितोषिक सात हजार रुपयाचं आहे, दुसरं पारितोषिक पाच हजार रुपयाचं आहे, तिसरं पारितोषिक तीन हजार रुपयाचं आहे, चौथं दोन हजार रुपयाचं आहे, पाचवं पंधराशेचं आहे आणि सहावं हजार रुपयाचं आहे.
स्पर्धा आहे, ह्या मॅरेथॉन स्पर्धा ह्या जागतिक लेवलवर मान्यता प्राप्त ही स्पर्धा आहे. म्हणजे ही काही आम्ही नवीन काही असं संकल्पना नाही आहे. याला सरकार मान्य, मॅरेथॉन स्पर्धेला मान्यता आहे. दादा, बरोबर आहे की नाही आहे? सरकार मान्य आहे. आणि
पोलीस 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 भरतीमध्ये रनिंग करता करता जर एखादा युवक वार मेला तर त्याची दखल सरकार घेते.
जिल्हा जिल्हा हो.